लोकांना जर तुम्ही विचारला तर ते सांगतात की पैसा नाही कारण आम्ही सक्षकट करतात हा कर ना पैसा सक्सेकट करतात आणि त्यांना मंगळवारी किंवा बुधवारी हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंट मध्ये पाच पाच हजार रुपये जाणे पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे ठीक आहे की तिथे उभा आहात लोक तुमच्या समोर आहेत पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना प्राधान्य जे आहे ना तो आहे माडा करमाडा जिथे एवढा जास्त

पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं जेवणाचे किट तीन हजार लोकांना देणं शक्य नाही आहे म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर तुमच्या शिवसेना मार्फत तुम्ही करा सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय नाही नाही तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत पार्टी कडूनच मदत घेऊन आलीये साहेब ना तुम्ही दो हो तुछु। सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय होत नाही किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय

साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु कलेक्टर बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला नेहमीचे जे राजकारण आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता उभे मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन तिकीट वाटप करता साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय तीन हजार लवकर हजार पेकेट करा लोकांना आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीने जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय सर हो वाढवतोय महाराष्ट्रातील ताज्या <laughs> घडामोडी <laughs> पाहण्यासाठी <laughs> आजच आपल्या न्यूज फिफ्टीन मराठी या चॅनल ला वर सबस्क्राईब करा तसेच इंस्टाग्राम आणि ट्विटर वर फॉलो करायला विसरू नका न्यूज फिफ्टीन मराठी आवाज जनसामान्यांचा